हेलो।
हॅलो
हाँ बोलिए।
कोण बोलतंय?
फ़ोन कहाँ किए हो?
C E T Maharashtra C E T हा मग मराठी बोल ना.
हाँ तो वहीं हाँ तो सर वहीं लगा है ना।
अहो पण मराठी बोला ना मग.
ऐसा ज़रूरी है?
हा जरुरीच आहे मराठी बोला. गरजेचं आहे.
नहीं ज़रूरी नहीं है मेरे लिए मेरे लिए नहीं है।
तुम्हारे लिए नाही आहे का?
नहीं।
बरं बरं ठीक आहे चालेल चालेल. नाव काय तुझं?
क्यों नाम जान के क्या करना है?
हा मग मराठी बोल ना. नाम जाणके काय करणार म्हणजे महाराष्ट्रात राहतो ना. हा महाराष्ट्र बोर्डात फोन केलाय ना मी.
नहीं।
का उत्तर प्रदेश बोर्डामध्ये फोन केलाय? हा?
आमचं असं आपल्याला कळकळीची विनंती आहे म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाचा तो कायदा आहे अधिनियम आहे की शंभर टक्के राज्य कारभार मराठीत झाला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आपलं महाराष्ट्र हे एकभाषिक मराठी राज्य आहे. कायदा आहे म्हणजे मी सांगत नाही तुम्हाला.
हं.
आणि तुम्ही जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांना किंवा इथल्या नागरिकांना सेवा देता तेव्हा ती सेवा त्यांच्या भाषेत मराठीत द्यावी असं ग्राहक संरक्षण कायदा म्हणतो.
हं. पण एक मिनिट सर असं त्यांनी बोललं आहे की आम्हाला त्यांना रिप्लाय नाही देणार आहे मराठीमध्ये. आम्ही त्यांना काहीच असं बोललं नाही. आम्ही दिलं तुमची क्वेरी
एक हॅलो ऐका ना.
माझ्याकडे
काय आहे आम्हाला सांगा ना.
मॅडम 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 मी सर हां.
माझ्याकडे एक मिनिट एक मिनिट थांबा मी बोलतो थांबा.
हं.
मॅडम माझ्याकडे त्यांचं रेकॉर्डिंग आहे.
हो.
की मराठी बोलणं जरुरी आहे क्या? असं उद्धटपणे बोलतायत ते मला. नाही बोलणार जा असं उद्धटपणे बोलले.
मरा पण एक हा सर आय ऍक्सेप्ट बघ बघा फर्स्ट कॉल आला होता एक मुलगीने उचलला होता ठीक आहे.
बघा.
त्यांनी.
हा हा हा.
आता सरांनी बोललं तुम्हाला मराठी काहीतरी त्यांना बोललं तर त्यांनी पास केला. म्हणजे ती मॅडमनी दुसरं त्यांनी दिलं हेल्पलाईनला.
बर.
तर ते मॅमनी बोलला ना की मराठीमध्ये सांगा.
बर.
तर ते काय बोलायले कंपल्सरी तुम्हाला मराठी कशाला नाही तुम्ही बोलतात. ठीक आहे याच्यामध्ये हिंदी पण कॅन्डिडेट असतो. आम्ही असं त्यांना नाहीच बोललोय की तू आम्ही देणारच नाही तुम्हाला मराठीमध्ये आन्सर.
नाही एक मला असा प्रश्न मला असा मला मला असा प्रश्न पडतो कधीतरी तामिळ पण कॅन्डिडेट असतो मग तुम्ही तामिळनाडूमध्ये पण सेवा देता का?
हम्म.
किंवा मला असं वाटतं केव्हा तरी बंगाली कॅन्डिडेट असतो मग तुम्ही बंगाली भाषेत बोलता का? हिंदी कॅन्डिडेट असतो एवढा का तुमचा सेवाभाव असतो? आपली भाषा मराठी आहे ना?
इथे सेवा भाव हा एक्सेप्ट तुमची पण बघा सर कधी कधी ना हिंदी कॅन्डिडेट पण येतो.
हिंदीमध्ये का बोललं पाहिजे आपण? मग बावीस राज्य भाषा.
असं पण पण तुमच्या क्वेरी आम्ही सॉल्व्ह करून देतोय.
अहो सुरुवात मराठीतून करा ना तुम्ही.
मग माझं माझं त्याच्यावरती तुमचं विचारणं आहे की कधी कधी बंगाली कॅन्डिडेट येतो येत नाही तर येतो.
पण हा.
मग तुम्ही बंगालीत बोलता का त्याच्याशी?
आता सध्या पण त्या त्यांना हिंदी पण येतो सर असं पण काहीच नाहीये.
नाही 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 असा हा तुमचा गैरसमज आहे. ताई ताईच म्हणतोय तुम्हाला मी आदराने ताईच म्हणतोय.
घ्या त्यांचे बघा ते कॅन्डिडेट होते ते ते कॅन्डिडेट्स आहेत त्यांना मॅडमने दिला. तर त्यांचे आन्सर भेटतोय ना त्यांना मराठीमध्ये.
तुम्ही सर देतोय.
मॅडम तुम्ही सुरुवात तर मराठीतून करा ना.
एक एक मिनिट मी बोलतो जरा थांबा. एक मिनिट मी बोलतो. ताई खूप आदराने बोलतोय आणि तुम्हाला तुम्ही जिथे काम करताय त्या विभागाची विभागाची नाही नाही.
हो सर मी पण आदरानेच बोलते मी पण तुम्हाला डिस्रेस्पेक्ट नाहीच करते आहे.
मी काय म्हणतो मी कायद्याने बोलतोय तुमच्या विभागाचा कायदा सांगतो. आणि जर मी चुकून जर तक्रार केली तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. तुमचा एक वर्षाचा पगार थांबू शकतो एक वर्षात तुमचं जे काही इन्क्रीमेंट आहे पदोन्नती ती थांबू शकते. जरा विचार करा मी सांगतोय ते. तुम्हाला हे परिपत्रक पाठवतो कायदा शासनाचं तुम्हाला लागू आहे ते. कारण तुम्ही पगार घेता महाराष्ट्र राज्यातील मराठीच्या करातून मिळालेल्या पैशातून. माझं समजून घ्या तुम्हाला काही माहीत नसेल तर तुम्ही अजूनही माझ्याशी विवाद करताय त्या बाबतीत. पण जे कोण तुमचे सर ते बोलत होते ना त्यांचं जर नाव मला कळलं ना तर तुमचे उपकार म्हणजे मला मग परत माहिती अधिकार किंवा बाकी गोष्टी करत बसाव्या लागणार नाही. मी नोकरी एखादी खाऊ शकतो एवढी ताकद आहे त्या कायद्यामध्ये. तिथे मग तुम्ही काय कसं कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करतात मला बघायचंय काय ऐकायला मला आवडेल ते. हा कायदा समजून घ्या ना तुम्ही. तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला परिपत्रक शासन निर्णय सगळं पाठवतो तुम्हाला. तुम्ही जेव्हा मराठी राज्याचा पगार घेता तेव्हा तुम्ही इतर भाषेत बोलू शकत नाही. समोरच्याने विनंती केली आहे का तुम्हाला? की मला ही अमुक भाषा कळत नाही गुजरातीच कळतं मला गुजराती बोला हिंदी बोला. ती करत नाही विनंती तोपर्यंत तुम्हाला बोलायचं नाही. तुमच्या डोक्याचं काही कल्पना असेल कल्पी कल्पना असेल भारतातल्या सगळ्या लोकांना हिंदी समजतं तर ती चुकीची कल्पना आहे. भारताला कुठलीही राष्ट्र.